Congress च्या सद्भावना रॅलीचा आजचा दुसरा दिवस आहे. देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ Congress ची ही रॅली आहे. मस्साजोग ते परळी अशी पहिल्या दिवशी या रॅली काढली होती आणि या रॅलीचा हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्याच्या दुसऱ्या दिवसामध्ये Nana Patole आणि Congress चे महत्त्वाचे नेते या सद्भावना रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय, Congress च्या सद्भावना रॅलीचा दुसरा दिवस आहे. आज या रॅलीचा कसा कार्यक्रम असणार आहे आणि या रॅलीमध्ये कोण कोण सहभागी होणार आहेत?
नक्की जगदीश, जर पाहिलं तर Congress च्या वतीने आज सद्भावना या रॅली जी आहे ती काढण्यात आलेली आहे.
हम्म
मस्साजोग ते नेकनूर जो आहे तो पहिल्या दिवसाचा टप्पा जो आहे तो आता या सद्भावना या रॅलीने पार पाडला आणि आज दुसरा दिवस जो आहे तो रॅलीचा आहे. आणि नेकनूरहून जे आहे ते आता सद्भावना यात्रा जी आहे ती आता बीडमध्ये येणार आहे. या ठिकाणी पोलीस अधीक्षकांना निवेदन देखील देणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील जो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे याला त्वरित अटक करावी, त्याचबरोबर सह आरोपींना देखील त्यामध्ये घेण्यात यावी आणि जे आरोपी अटक आहेत त्यांना देखील हा प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टावर चालून कडक शिक्षा व्हावी यासाठी Congress ने आता सद्भावना यात्रा जी आहे ती काढण्यात आलेली आहे. या यात्रेमध्ये देशमुख कुटुंब देखील सहभागी झालेले आहे. तर आज पाहिलं तर Congress चे आमदार Nana Patole मुख्य नेते देखील यामध्ये उपस्थित राहणार आहे. काल देखील मोठ्या संख्येने Congress चे कार्यकर्ते आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली रॅली जी आहे ती काढण्यात आलेली आहे. आज धीरज देशमुख देखील या ठिकाणी भेट देण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे आणि त्यामुळे आज मराठवाड्यातील Congress चे मुख्य नेते जे आहेत ते या रॅलीसाठी असणार आहेत आणि ही रॅली जी आहे ती आता नेकनूर मार्गे जी आहे ती मस्साजोग आणि मस्साजोगहून काल नेकनूरपर्यंत पोहोचली आणि आता नेकनूरहून जे आहे ते आता बीडपर्यंत आज सायंकाळी सात पर्यंत पोहोचणार आहे.
हम्म
त्यानंतर पोलीस अधीक्षकांना या संदर्भात निवेदन देखील Congress चे नेते देणार आहेत. जगदीश.
जी, धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.